पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. सच्चिदानंद श्रीपाद बाबां की जय. सच्चिदानंद रामदास बाबां की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान की जय. सब संतन की जय. मग अग्निकुंडे विजय घातली, ते अंकुर जसे जेवी मुकली, तेवी न फळताची मजर पिली शुभाशुभे. अगा कर्म जे उरावे ते तिही सुखदुःखी फळावे, आणि तया ते भोगावया यावे देहा एका. ते उगानिले मज कर्म, तेव्हाची पुसिले मरण जन्म, जन्मा सवे श्रम वरची लई गेले. म्हणून अर्जुना या परी पाहेचा विळू नवेल भारी, हे संन्यास युक्ती सोपारी दिदली तुझ. या देहाच्या बांधडी न पडिजे, सुख दुःखाच्या सागरी न बुडिजे, सुखे सुकृपा घडिजे माझे अंगा. ओम ब्रह्मानंदम परम सुखदम केवलम ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतम गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यमिमलमचलं सर्वादि साक्षिभूतं भावातीतम त्रिगुणरहितं सद्गुरुतं नमामि, सद्गुरुतं नमामि. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्रवचन रूपी सेवेकरता घेतलेली ओवी, घेतलेला श्लोक ग्रंथराज ज्ञानेश्वरीतील अध्याय क्रमांक नऊ, श्लोक क्रमांक अठ्ठावीस आणि ओवी क्रमांक एक ते सहा. वास्तविक पाहता ग्रंथ निवडतो ज्ञानेश्वरी, त्याही ज्ञानेश्वरीत नववा अध्याय अठ्ठावीसावा श्लोक आणि पहिल्याच ओळीत माऊली सांगतात पहा. मग अग्निकुंडे विजय घातली, ते अंकुर जसे जेवी मुकली, तेवी न फलताची मज अर्पिली शुभाशुभे. सेवेचा थोडक्यात परिहार आणि त्याच्याही अगोदर महत्वाचा विषय, मी सगळ्यांची माफी मागते, दिलगिरी व्यक्त करते. मी दहा मिनिट थोडीशी लेट झालेली आहे. खऱ्या अर्थाने मला गावडे भाऊंचा फोन येत होता आणि दो तारीख दिली तेव्हापासून सांगितलं आठला चालू होतंय बरं का, आठला चालू होतंय बरं का. कधीही लेट जात नाही, पण आज कसा योग आला दिवस आणि दहा मिनिट लेट झाले, त्याबद्दल माफी मागते. खऱ्या अर्थाने सेवेचा थोडक्यात परिहार, ज्या निमित्ताने तुम्ही आम्ही सर्वजण आज एकत्र जमलेलो आहोत, कैलासवासी श्रीमती इंदूबाई काळुराम गावडे साधारणतः ऐंशी ते ब्याऐंशी वर्ष या मातोश्री जीवन जगलेले आहेत. यहलोकीचा प्रवास संपून परलोकीच्या प्रवासाला ते गेलेले आहेत. सगळ्यात अगोदर भगवंताने या मातोश्रींना आपल्या चरणी विलीन करून घ्यावं, पुण्यपदरी बांधावं अशी भगवत चरणी प्रार्थना. विषय पुढचा, आता पडत्या पावसात तुम्ही इथं बसलेला आहात, मी पण एवढ्या लांबून आलेली आहे. आता मला हे असं चालत नाही बरं का, पण आता विलाज नाही, मी बी थोडी लेट आले, पाऊस बी पडतोय, आता उशिरा येऊन लय बोलायचं तुम्ही म्हणता महाराजच उशिरा आलं आणि वजन आणते, असं काही नाही. पण तरी सुद्धा असं प्रवचन रूपी सेवेकरता घेतलेली ओवी आहे नवव्या अध्यायातली आणि श्लोक आहे अठ्ठावीस क्रमांकाचा. नवव्या अध्यायात अठ्ठावीसाव्या श्लोकात आणि पहिल्याच ओवीत माऊली सांगतात, मग अग्निकुंडे विजय घातली, ते अंकुर जसे जेवी मुकली, तेवी न फळताची मजरपिली शुभाशुभे. ऐका, तुम्ही आम्ही सर्व साधी आणि शेतकरी माणसं आहोत. आता आलोय आपण थोडंसं शहरीकरणाच्या भागात, आम्ही नाही अजून, पण तुम्ही सदन झालेत, लोक गुंठा मंत्री झाले, पण तरी सुद्धा काही लोकांना अजून माहिती असेल. कोणतंही बीज घ्या, माऊली सांगतात बरं का, ज्वारी, बाजरी, गहू, हरभरा कोणतंही बीज घ्या, ते भाजा आणि जमिनीत टाका, उगेल का? भाजून जर टाकलं तर कोणीही टाकू द्या, कुठेही टाकू द्या, केव्हाही टाकू द्या, कोणतंही खत, कसलंही पाणी आणि कसलीही मशागत असू द्या, ते उगवू शकत नाही. आणि मला सांगा, न भाजता जर टाकलं तर शंभर टक्के उगवणार, शंभर टक्के उगवणार आहे. भाजून टाकलं तर ते कसंच उगवू शकत नाही आणि न भाजता टाकलं तर उगवल्याशिवाय राहणार नाही. हा विषय सांगताय कोण? ऐकून समजून घ्या बरं का थोडं. तुम्ही म्हणता महाराज आता तुम्हीच तर बोलताय, असं म्हणता का नाही? जरी महाराज बोलत असले तरी महाराज काय सकाळ लोकमत पेपर मधलं नाही सांगत किंवा स्वतःच्या मनचा पदरचा विषय मांडत नाही. सांगतायत माऊली, कुठं? ज्ञानेश्वरीत. कोणाला सांगतायत? अस्सल खानदानी शेतकऱ्याला. काय सांगतायत? मग अग्निकुंडे विजय घातली, तिये अंकुर जसे जेवी मुकली, तेवी न फलताची मजार पिली शुभाशुभे. जसं एखादं बीज घ्यावं, भाजावं, जमिनीत टाकावं, ते कधीही उगवू शकत नाही आणि न भाजता टाकलं तर उगवल्याशिवाय राहू शकत नाही. होतात फक्त दोनच क्रिया, उगवणे आणि न उगवणे, हो की नाही? त्याप्रमाणे जन्माला आल्यापासून मृत्यूपर्यंत, काय जन्माला आल्यापासून मृत्यूपर्यंत किंवा सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत कोणतंही कर्म करा, तुम्ही कोणतंही कर्म करा, त्याही कर्मातून आपल्याला दोनच गोष्टी मिळतात. जसं उगवणे आणि न उगवणे, दोनच क्रिया आहेत का नाही? तसं कोणतंही कर्म करा, त्याच्यातून सुद्धा दोनच गोष्टी मिळतात. नंबर एक, चांगलं जर कर्म केलं शंभर टक्के पुण्य ठरलेले, हो की नाही? चांगलं जर कर्म केलं तर शंभर टक्के पुण्य ठरलेलं आहे आणि चुकीचं जर कर्म केलं तर निश्चित पाप ठरलेलं आहे. याच्यापेक्षा वेगळं काय भेटतं का?
म्हणतात महाराज बरीच कामं अशी आहेत ते केल्यास नंतर आम्हाला खूप मोठा पैसा मिळतो, हो की नाही? बरीच कामं अशी आहेत ते केल्यास नंतर आम्हाला खूप मोठं पद मिळतं, मान मिळतो, सन्मान मिळतो, असं वाटेल ना तुम्हाला? पण ऐका, तुमचा पैसा असेल, तुमचं पद असेल, तुमचा मान असेल, तुमचा सन्मान असेल, काहीही असू द्या, ते फक्त देह आहे तोपर्यंतच आहे. एकदा का देह सोडला, अंतकाली लक्षात ठेवा, पैसा पैसा जागेवर आहे. बॅलन्स बँकेत, दागिने तिजोरीत, इस्टेट इस्टेटी जाग्यावर, नातेवाईक फक्त पोहोच करायला ये. येतंय कुणी आपल्यासोबत? कुणी येतही नाही आणि कुणी काय देतही नाही. उगाच दिल्यात चार दोन मनी तर ते सुद्धा दुसऱ्या दिवशी राग चाळून निवडून निवडून काढतात. येतं का कुणी? अजिबात नाही. कुणी देतही नाही आणि दिलंच तरी नेता बी येत नाही. अंतकाली सगळं जागेवर राहते. ते सांगतात जब आएगा बुलावा हरी का, छोड के सब कुछ जाना पडेगा. जेव्हा त्या भगवंताचं बोलवणं येईल सगळं सोडून आपल्याला जायचंय. हा हे व्यवहार. ऐका, आपणच सगळं काही कमवलेलं आहे, आपल्यासोबत काही येत नाही. अजून सोपं उदाहरण सांगतो तुम्हाला, सोपं तुमच्या पटकन लक्षात येईल. सोपं उदाहरण ऐका, लवकर लक्षात येईल. मला सांगा, घरापेक्षा, गाडीपेक्षा, पैशापेक्षा, संपत्तीपेक्षा अजून जवळचे आपल्या आयुष्यात काही गोष्टी आहेत हे काय ना महत्वाच्या. जाऊ द्या, माणूस म्हणतो हे तर गेला तर गेला, दुसरा घेऊ, हे घर गेलं तर गेलं, नवीन बांधू, ही गाडी गेली तर गेली, नवी खरेदी करू, हे की नाही, असं आपण म्हणतो. पण या वस्तुरूप आहेत, याच्याही पेक्षा काही गोष्टी आपल्या जीवनात अत्यंत महत्वाच्या आहेत, खूप महत्वाच्या आहेत. ऐका, सगळ्यात महत्वाची गोष्ट मला, माझा प्रश्न पुरुष मंडळी तुमच्यासाठी, तुम्ही मला सांगा, मला सांगा तुमच्या आयुष्यात सगळ्यात जवळचं आणि सगळ्यात प्रेमाचा माणूस कोण आहे? प्रश्न ऐकायला नाही आला का? का आवाज वाढवायला सांगू? तुमच्या आयुष्यात, पाठीमागचे मंडळी तुम्ही बी ऐका, तुमच्या आयुष्यात सगळ्यात जवळचा आणि सगळ्यात प्रेमाचा माणूस काय माणसं आहे तुम्ही? संन्यासी का काय? अहो तुमच्या मग जीवाचं शेंड आहे, पण सांगू कसं आता, उगा ताकाला जाऊन गाडगेला लपवू नका. तुमच्या आयुष्यात सगळ्यात जवळचा आणि सगळ्यात प्रेमाचा माणूस जर कोण असेल तर तुमची बायको आहे. तुम्ही म्हणता ना आई, पण आईवरचं प्रेम आहे ना मुलांचं काळानुरूप बदलत जातं. पा आईवरचं प्रेम लहान होतो ना त्यावेळेस पैसा नको, खाऊ नको, मिठाई नको, खेळणी नको, काय पाहिजे आई. लहान असताना. थोडे मोठे झाले तुम्ही, तारुण्यात आले, लग्न केलं, बायको केली, महिने दोन महिने झाले, लागलं ना घरात कलह व्हायला, भांडणं व्हायला लागली. साहजिकच आई म्हणत होतं ना लहानपणी, आता ह्याला पेच पडला, बायकोची बाजू घेऊ का आईची बाजू घेऊ, काय करू, घाम फुटायला लागला. पण आईला एका बाजूला घेतलं आणि हात जोडले, आई मी कालही तुझाच होतो, आजही मी तुझाच आहे आणि उद्या बी मी तुझाच आहे, पण थोडस सेपरेट. प्रेम राहिलं का कमी झालं? कमी झालं. कालांतराने आई थकली, म्हातारी झाली, आजारी पडली, शेवटच्या खटिका मोजायला लागली, डॉक्टरांच्याकडे नेलं. डॉक्टर म्हणले आत्ताच्या आता पाच लाख रुपये भरा, नंतर काय दहा पंधरा लाख रुपये खर्च होईल. बरं एवढा खर्च करून बी म्हातारी जगती का ना जगती सांगता येत नाही, एवढा सह्या वगैरे करा, निर्णय घ्या, दहा मिनिटात मला सांगा. यांनी विचार केला, त्याला पाच दहा मिनिटं उभं राहिलं, परत डॉक्टरांच्याकडे गेलं किंवा ह्यांच्या विमानात विचार आला, एवढा खर्च करून म्हातारी जगती का ना जगती, आणि आता जगून तरी काय व्हायचंय म्हातारीचं. आला ना विचार, म्हणलं डॉक्टर चार दहा दिवस घरी नेतो, खाया प्यायला घालतो, सेवा करतो, आईला काय नाही जमणार, नाही पेलवणार म्हणला. म्हणजे प्रेम राहिलं का कमी झालं? कमी झालं. हे आईवरचं प्रेम आपलं काळानुरूप कमी जास्त होत जातं, पण आईचं प्रेम आपल्यावरचं कोणत्याच किमतीत आणि कधीच कोणत्याच वेळेत कमी होत नाही. विषय आपला असा चाललेला होता, तुमच्या आयुष्यात सगळ्यात जवळचं आणि सगळ्यात प्रेमाचा माणूस कोण राहिलं मग आता? बायको. जिच्यासाठी तुमच्या आईला सोडता, तुमच्या बाबांना सोडलं, भावाला सोडलं, घर सोडलं, गाव सोडलं, दुसऱ्या गावात गेले, तिकडं डेव्हलप केलं, कोणासाठी? हम्म मनाची बायकोसाठी. अशी असणारी तुमची बायको, अशी असणार तुमची अर्धांगिनी, तुमची सहचारिणी, कोणाला विश्वास आणि कोणाला खात्री आहे मी गेल्यास नंतर माझी बायको माझ्यासोबत उडी टाकणार म्हणजे टाकणार. करा बरं एखाद्याने वर बोट. येईल इकडं कोणाची येईल? नाही. आम्हाला माहिती आहे, काहीही करा शेवटी आपल्यासोबत ना आपली बायको येणार, ना आपली पोरं येणार, ना आपलं घर येणार, ना आपली गाडी येणार. मग आता तुम्हाला प्रश्न पडेल, महाराज आपलं घर नाही, बायको नाही, पोरं नाही, बंगला नाही, गाडी नाही, इस्टेट नाही, मग आम्ही आता काय करतो? देतोय सगळं सोडून हिटतो टाळ सुटी तुमच्यासोबत. अशी काय माणसं म्हणतील हो की नाही? पण लक्षात ठेवा, परमार्थ करण्यासाठी बायको सोडावी लागत नाही, परमार्थ करण्यासाठी घर सोडावं लागत नाही. आई बाबा सोडू नका, संसार सोडू नका, गाव सोडू नका. मग संसारी असावे आसनी नसावे, भजन करावे वेळोवेळा. देहाने.